पुणे महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी. पुण्याला विद्येचं माहेरघर असं देखील म्हटलं जातं. महाराष्ट्रातील अनेक शहरांच्या तुलनेत पुणे शहरात उच्च दर्जाचं शिक्षण दिलं जातं. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रासह जगभरातून मुलं मुली पुण्यात शिक्षणासाठी येतात. मात्र याच पुण्यातील सावित्रीबाई फुले विद्यापीठातील एक धक्कादायक प्रकार आता समोर आलाय. मागील वर्षभरापासून पुणे विद्यापीठ हे वेगवेगळ्या नकारात्मक गोष्टींसाठी चर्चेत आहे. मुलांच्या वसतिगृहात गांजा सापडणं, विद्यापीठ परिसरात अवैधरित्या तंबाखू विक्री होणं इत्यादी घटना सातत्याने घडतात. पण आता विद्यापीठातील मुलींच्या वसतिगृहातून मुलींकडून मोठ्या प्रमाणात मद्यप्राशन आणि धूम्रपान केलं जात असल्याचा गंभीर प्रकार समोर आलाय. याबाबतचे काही फोटोज आणि व्हिडिओज काढून एका वसतिगृहातील मुलीनेच हा सगळा प्रकार उघडकीस आणलाय. आश्चर्याची गोष्ट म्हणजे या सर्व गैरप्रकाराची तक्रार वसतिगृह महिला अधिकाऱ्यांकडे वारंवार केलेली होती, परंतु त्यांच्यावर कोणतीही कारवाई झालेली नाही. आता वसतिगृहातीलच एका अन्यायग्रस्त विद्यार्थिनीने थेट कुलसचिव आणि कुलगुरू यांनाच पत्र लिहून सर्व घटनाक्रम सांगितला. त्यामुळे विद्यापीठ आहे की पब असा संतप्त सवाल आता विचारला जातोय. पुणे विद्यापीठात नेमकं काय घडतंय, वसतिगृहातील हा प्रकार समोर आणणाऱ्या विद्यार्थिनीने काय म्हटलंय, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. ज्या सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात प्रवेश मिळावा म्हणून विद्यार्थी कसून तयारी करतात, त्याच विद्यापीठातील मुलींच्या वसतिगृहात मोठ्या प्रमाणावरती दारूच्या बाटल्यांचा खच आणि सिगारेटची पाकिटे सापडली आहेत. त्या संदर्भातील मुलींच्या रूममधील काही फोटो आणि व्हिडिओज आता समोर आले. त्या टेबलवरती ठेवण्यात आलेल्या काही दारूच्या बाटल्या रिकाम्या आहेत, तर काहींमध्ये दारू देखील शिल्लक आहे. तर टेबलच्या ड्रॉवरमध्ये मोठ्या प्रमाणात सिगारेटची पाकिटं आढळून आली. त्यामुळे शिक्षण क्षेत्रात एकच खळबळ उडाली. ग्रामीण भागातील आई वडील आता आपल्या मुलींना विद्यापीठात शिक्षण घेण्यासाठी पाठवतील का असा प्रश्न आता उपस्थित होतोय. हा धक्कादायक प्रकार उघडकीस आणणाऱ्या त्याच वसतिगृहातील विद्यार्थिनीनं नेमकं काय म्हटलंय ते सुरुवातीला पाहूयात. मी मानववंशशास्त्रातील विभागात शिक्षण घेत असून मागील जुलै ते ऑगस्ट महिन्यापासून माझ्या रूममेट रूममध्ये दारू पितात, सिगारेट ओढतात, अंमली पदार्थांचं सेवन करून मला त्रास देतात. एके दिवशी त्यांनी जबरदस्ती करून मला दारू पिण्यासाठी बसवलं. माझ्या हातामध्ये दारूचा ग्लास दिला, त्याचा व्हिडिओ देखील बनवला आणि मला धमकी दिली की तू जर याबद्दल कुठे तक्रार केली तर हा व्हिडिओ आम्ही व्हायरल करू. आणि या भीतीपोटी मी कुठेही काहीही कंप्लेंट केली नाही, परंतु त्यांचा हा त्रास काही थांबत नव्हता. त्यांच्या सिगारेट ओढण्यामुळे मला मायग्रेनचा त्रास सुरू झाला. मागील तीन चार महिन्यांपासून मी यासाठी उपचार देखील घेते. मला त्यांनी आजवर शारीरिक आणि मानसिक त्रास दिलाय. मला त्या सारख्या अश्लील शिवीगाळ करायच्या. या सर्व प्रकाराला वैतागून मी मागील महिन्यामध्ये विद्यापीठ आणि हॉस्टेल प्रशासनाकडे लेखी पत्रव्यवहार करून सर्व प्रकारची माहिती दिली, परंतु यावरती कुठलीही ठोस कारवाई झालेली नाहीये, अशी माहिती पीडित विद्यार्थिनीने आता दिली आहे. पीडित विद्यार्थिनीने या संदर्भात वसतिगृहाच्या सुरक्षा कर्मचाऱ्यांना सांगितल्यानंतर त्यांनी या प्रकाराकडे दुर्लक्ष करण्याचा सल्ला तिला दिला.
ज्या मुली दारुगिरी करतात त्यांना सांगितलं तर त्या धमकी देतात किंवा म्हणतात, तुला ज्याला तक्रार करायची त्याला कर, आमचं कोणी काहीही वाकडं करू शकत नाही. अशा गोष्टींचा उल्लेख करत सात पानांचं लेखी पत्र संबंधित विद्यार्थिनीनं कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी यांना आता लिहिलेलं आहे. सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे मुलींच्या वसतिगृहाच्या गेटवरती बायोमेट्रिक उपकरण आहे, तसंच सुरक्षा रक्षकही आहेत. असं असताना देखील एवढ्या मोठ्या प्रमाणात दारू आणि इतर नशेच्या गोष्टी आत कशा जातात असा प्रश्न विद्यार्थी विचारत आहेत. वसतिगृह कर्मचारी या गोष्टी पुरवतात का याचा देखील शोध घेतला पाहिजे अशी मागणी आता जोर धरते. आणखी एक भयानक प्रकार म्हणजे मोफत अभ्यास केंद्राचा एक प्राध्यापक मुलींच्या वसतिगृहामध्ये गेला असल्याचं देखील बोललं जात आहे. अशा पद्धतीने मुलींच्या वसतिगृहामध्ये पुरुष प्राध्यापकांना विना परवानगी जाता येत नाही. मग हा प्राध्यापक मुलींच्या वसतिगृहाकडे कसा गेला आणि का गेला असे अनेक प्रश्न आता समोर येत आहेत. पीडित विद्यार्थिनीने जेव्हा विद्यापीठातील अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेला या संदर्भात लेखी तक्रार दिली तेव्हा एबीव्हीपीच्या कार्यकर्त्यांनी त्यावर आक्रमक पवित्रा घेतलाय. कार्यकर्त्यांनी सांगितलंय की विद्यापीठात मागच्या सहा महिन्यांपासून ही चौथी वेळ आहे. यापूर्वी दोन वेळेस विद्यापीठात गांजा सापडला होता, मात्र यात विद्यापीठ प्रशासन दोषींवरती कुठलीही कारवाई करत नाहीये. मात्र यापुढे आता आठ दिवसांच्या आत कारवाई नाही झाली तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल असा इशारा एबीव्हीपी कडून देण्यात आलाय. त्यांनी विद्यापीठ प्रशासनाला लेखी पत्र व्यवहार करून या सर्व प्रकारावरती चौकशी समिती गठीत करण्याची विनंती केली, ज्यामध्ये जे कोणी दोषी असतील त्यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी त्यांनी केली. आता या सर्व प्रकाराबद्दल विद्यापीठ प्रशासन नेमकी काय कठोर कारवाई करते ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण ज्या सावित्रीबाई फुले यांनी स्त्री शिक्षणासाठी स्वतःचं आयुष्य झिजवलं आणि आता त्यांच्याच नावाने असलेल्या विद्यापीठाची बदनामी करण्यासाठी मुली अशा पद्धतीनं पुढाकार घेत आहेत, हे पाहून दोषी विद्यार्थिनींवरती मोठी टीका केली जाते. त्यावर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.